राधे राधे, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम बाहुबीज नावच किती गोड आहे ना, गोड न जाणून बाहुबीज म्हणजे या नावामध्ये असं जणू सच्चिद आनंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. न जाणून या नामातच गोडवा आहे. जसं सच्चिदानंद रूप भगवान सांगतात सच्चिदानंद रूपाय, तसं भावाचं रूप, तसं बहिणीचं रूप. आपण म्हणतो ऋणानुबंध, यामध्ये हे गाठी अशा आहेत की कधीच न सुटणारा. राखी का बांधतो न जाणून बाहुबीजेचा विषय, बाहुबीज का करतो, त्यामध्ये बाहुबीज म्हणजेच जरी ही बहीण लग्न करून भावाला सोडून गेली तरी भाऊ रोज आठवतो की अगं ताई तू मला सोडून गेलीस. आणि न जाणून यामध्ये भाऊबीजेचा अर्थ बाहुबीज, तेव्हा भाऊ जरी बहिणीकडून लांब राहिला तरी भावाला रोज आठवण येते, अगं ताई तू जेव्हा होतीस तेव्हा मला गरम भाकरी करून देत होतीस, तू होतीस तेव्हा मी तुला म्हटलं की तू लगेच मला आणून देत होतीस, पण आता कालांतराने आई वृद्ध आहे ही मी म्हणू शकत नाही, पण त्या भावाच्या डोळ्यामध्ये रोज अश्रू येतात. का? कारण ते ऋणानुबंध आहेत. तसं मी आत्ताच विषय केला होता, न जाणून सुदामा आठवला कशामध्ये, भावा बहिणीमध्ये. न जाणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेकडे गेले होते तेव्हा द्वारकेमध्ये भगवान सुदामा म्हणाले, देवा तुम्ही मला कधी भेटणार आहात. अशी एक एक वेळेस गत होते ती भावा बहिणीची, म्हणून ऋणानुबंध बांधलेले आहेत. आणि बाहुबीज हा विषय राहिला. तर बाहुबीज आपण नेमकं का म्हणतो? एकदा भूतलावरती भगवान विष्णू, श्री राधे, भगवान श्री नरनारायण आणि त्यानंतर माता लक्ष्मी. माता लक्ष्मी यांचे पती आहेत भगवान विष्णू. आणि भगवान विष्णू असल्या कारणाने बलीने काय केलं, मोठा घोडा होता बलीकडं. बली असाच जाऊ लागला शिकारीसाठी आणि तेवढ्यामध्ये मा लक्ष्मी त्यांच्या आडवा आल्या आणि मा लक्ष्मीने प्रश्न केला, हे बली आज तर बाहुबीज आहे म्हणे, आज राखी आहे म्हणे आणि तू इथून पुढे जातोस. तेव्हा सांगितल्याबरोबर म्हणाला, अगं भगिनी ताई सांग तुला काय पाहिजे. ती म्हणाली, मला काही नको, तू सांग तुला काय पाहिजे. तेव्हा ते म्हणाला, अगं ताई काहीच नको, या भावाला फक्त काय पाहिजे तर तुझा आशीर्वाद पाहिजे. म्हणून कधीही भावाने बहिणीला साथ आणि बहिणीने भावाला साथ ही दिलीच पाहिजे. तिथं बली म्हणाला, अगं ताई तू असताना मला काहीच नको. तेव्हा एक छोटा शिवलिंग तयार केला आणि सांगितलं की बली हे शिवलिंग घे आणि याची पूजा कर. तेव्हा लक्ष्मी मातेने शिवलिंग दिला कुणाला, बलीला. अशा प्रकारे ही बाहुबीज होत असते. श्री राधे.